मित्रांनो, सेकंड हँड कार आणि विथ वॉरंटी सोबत आणि टेन्शन फ्री कार घेण्याचा विचार करताय तर चला. संकेत सर, मग आपल्या वेळेस कोणती गाडी दाखवताय आज?
आपल्याकडे 1.5 लाखापासून ते 18 लाखापर्यंत गाडी, 300 गाड्या अवेलेबल आहे. आपण सर्वात बजेट फ्रेंडली गाडी बघू. जशी तुम्ही बघू शकता, ही आहे 2013ची i10 petrol manual आणि ही आपल्या व्ह्युअर्सला जाते 1,80,000. मॅम, ही आहे डॅटसन रेडी गो पेट्रोल ऑटोमॅटिक मध्ये, ज्याने की ट्रॅफिक मध्ये काही टेन्शन नाही होणार.
ओके सर.
आणि ही 2018चा मॉडेल आहे, 64,000 चालली आहे. आणि आपल्या व्ह्युअर्सला जाणार आहे 1,90,000.
आणि सर, ह्या गाडीवरती लोन अवेलेबल आहे?
येस मॅम, या गाडीवरती लोन अवेलेबल होईल. फक्त तुम्हाला येताना 6 महिन्याचं बँक स्टेटमेंट, आधार कार्ड आणि पॅन कार्ड घेऊन यायचं. मॅम, ही आहे 2017ची रेनॉल्ट क्विड पेट्रोल मॅन्युअल मध्ये आणि ही जाते 1,80,000. मॅम, ही मारुती वॅगनार सर्वांची फेवरेट गाडी आहे ही.
बरोबर सर.
आणि ही 2014चं वॅगनारचं मॉडेल आहे आणि ही आपल्या व्ह्युअर्सला बसते 2,70,000. मॅम, ही आहे 2021ची Creta EX petrol manual model आणि गाडी फक्त 30,000 किलोमीटर चालली आहे आणि ही व्ह्युअर्सला बसणार आहे 9 लाखाला. तर मॅम, ही आहे 2017चं बलेनो डेल्टा मॉडेल, पेट्रोल मॅन्युअल मध्ये येते आणि गाडी फक्त 35,000 चालली आहे आणि ही बसते 4.5 लाखाला.
पुढची ग्लान्झा?
मॅम, ही पण 2017ची ग्लॅन्झा आहे, टोयोटा ग्लॅन्झा, 65,000 चालली आहे आणि व्ह्युअर्सला बसते 5,30,000ला. मॅम, ही पेट्रोल प्लस CNG 2023चा मॉडेल आहे. ही व्ह्युअर्सला जाते 6,80,000ला. तर टाटामध्ये भरपूर ऑप्शन्स आहे आणि 1.5 तासामध्ये लोन एलिजिबल करून जाईल. लोन एलिजिबल झाला की सेम डे डिलिव्हरी सुद्धा भेटू शकते.